कौटुंबिक हिंसाचार प्रतिबंधक कायद्यामध्ये पत्नीला, विवाहित महिलेला पतीकडून काही अधिकार मिळतात. त्याच्यामध्ये मेंटेनन्स मिळतं, रेसिडेन्शियल राईट्स मिळतं, कॉम्पेन्सेशन मिळतं. अशा अधिकार मिळत असताना तिला कोर्टात ती दावा करते, पण डायव्हर्सी वाईफला असे काही प्रकारचे अधिकार मिळू शकत नाही. पुण्याच्या न्यायदंडाधिकारी BN Shikne यांनी हा एक महत्त्वपूर्ण निर्णय दिलेला आहे. काय होतं हे प्रकरण? मुस्लिम वधूवर होते, पती पत्नी होते. दोघांमध्ये अनेक डिस्प्यूट झाल्यामुळे त्यांचा मध्ये कोर्टात प्रकरण गेलं आणि त्यांनी फारकत घेतली, म्हणजे निकाहनामा केला मुस्लिम धर्माप्रमाणे. आणि निकाहनामा केल्यानंतर मग त्यांनी दुसरं लग्न केलं. कायदेशीर निकाहनामा केल्यानंतर किंवा दुसरं लग्न केलं, तर त्यावेळी त्यांनी पत्नीला जी काय असेल ती पोटगी त्यावेळी देऊन टाकलं होतं, मॅटर सगळं मिटलं होतं. पण मग त्याने दुसरं मॅरेज केलं. तो मुस्लिम होता, त्याने दुसरं मॅरेज केलं. दुसरं मॅरेज केल्यावर पहिली जी पत्नी होती, जिचा डायव्हर्स झालेला होता कायदेशीर मुस्लिम धर्माप्रमाणे, तिने पतीवर क्लेम केला की यांनी माझा कौटुंबिक छळ केलेला आहे आणि मला त्याच्यापासून डोमेस्टिक व्हायलन्स कायद्याप्रमाणे सगळे अधिकार मिळावे, मेंटेनन्स मिळावं, रेसिडेन्शियल राईट्स मिळावं, कॉम्पन्सेशन मिळावं, संरक्षण मिळावं. हे प्रकरण ज्यावेळेला न्यायदंडाधिकाऱ्यांपुढे आलं त्यावेळेला फार वेगळं वळण मिळालं. मग काय केलं, त्या पतीने त्याचा निकाहनामा कोर्टात सादर केला आणि त्याचं जे नवीन मॅरेज झालेलं होतं निकाहानंतर, त्याच्यामध्ये त्यांनी मग साक्षीदार बोलवले. त्या साक्षीदारामध्ये निकाहनामाची प्रत बोलवली गेली आणि ते जे मौलाना होते मशिदीमधले, ज्यांनी हा विवाह लावला, त्यांची पण साक्ष गेली. आणि त्याची साक्ष घेतल्यानंतर सगळे साक्षी पुरावे झाले आणि अजून दोन साक्षीदार तपासले. त्याच्यामध्ये तिची जी बहीण होती त्या महिलेची, पहिल्या बायकोची, तिची पण साक्ष घेतली आणि सगळ्यांनी सांगितलं त्यांची फारकत झालेली होती आणि यांनी मग दुसरा विवाह केलेला आहे. त्यांनी दुसरा विवाह केलेला आहे, कायदेशीर केलेला आहे, पहिला निकाहनामा झालेला आहे. त्यामुळे ज्या पतीने दावा केला होता कौटुंबिक स्तराप्रमाणे रक्कम मिळण्याचा, तिचा अर्ज न्यायालयाने रद्द केला. हिंदू विवाह कायद्यामध्ये असंच आहे. जर आपल्या पत्नीबरोबर आपली फारकत झालेली असेल, कायदेशीर फारकत झाली असेल कोर्टामध्ये, तर त्यानंतर जर तिने मेंटेनन्सचा क्लेम केला किंवा डोमेस्टिक व्हायलन्सप्रमाणे जर काही क्लेम केला, तर अशा प्रकारची रक्कम तिला मागता येत नाही. अशा प्रकारे तिला कोणत्याही प्रकारे कॉम्पेन्सेशनही देता येत नाही. लक्षात ठेवा. दुसरी जी पत्नी आहे ती ज्याची कायदेशीर पत्नी होते. पहिली पत्नी फारकतीनंतर पत्नी राहत नाही. असे अनेक प्रकरण आपल्या पुढे आलेले आहे. आमचे एक मित्र आहे, त्यांचे असंच मॅटर चालू आहे. त्यांच्या दोन दोन पत्नीचे मॅटर चालू आहे. निकाह झाला तरी ती पत्नी म्हणते की मला मेंटेनन्स द्यावा आणि कोर्ट तिला देत आहे. मुस्लिम असल्यामुळे त्यांनी पहिली पत्नी केली होती, काही जमलं नाही, ती दुसरीकडे राहते, दुसरी पत्नी केली. आता विशेष म्हणजे ते दोन्ही दोन्ही पत्न्यांचे मेंटेनन्सचे मॅटर्स कोर्टात चालू आहे, ते पैसे भरतायत. कोर्टाला सांगताय की निकाहनामा झाल्यामुळे, आणि कोर्टाने हा निकाहनामा दिलेला आहे. कोर्टाने जे निकाहनाम्याच्या आधारे त्यांची फारकत डिक्लेअर केलेली आहे. असं असताना सुद्धा पत्नी क्लेम करते की आम्हाला मेंटेनन्स मिळावं. अशा काही घटना होतात. तर आपण हे जे प्रकरण आहे पुण्याचं, हे आपल्या केसेसमध्ये वापरावं. धन्यवाद.